नमस्कार मैत्रिणींनो, मी अशीच एका खेड्यात गेलेली होती आणि तिथे बघा एक अ, अशी छोटंसं पत्र्याचं घर होतं आणि गरिबाकडची भाकर बघा किती सुंदर पद्धतीने ही मुलगी भाकर करत होती आणि छान अशी ही भाकर करत होती आणि इतकी मोठी भाकर करत होती. तर तिची एका बाजूला मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलंच की एका बाजूला कढी उकळत होती, दोन चूल मांडलेल्या होत्या आणि दगडाच्या चूल मांडलेल्या आहेत, तिने विटांची चूल केलेली आहे. आणि तिची जी बाजरीची भाकर करण्याची जी पद्धत होती ती खूप छान होती आणि अगदी मोठ्या मोठ्या बा अशा भाकरी करत होती. बघा तिने अशा पद्धतीने ही भाकरी थापटलेली आहे आणि किती छान असं ते चुलीवरच्या ज्या भाकरी. तर बघा गरिबाची भाकर कशी करतात गरिबातमधली, म्हणजे आता बिचारी दिवसभर काम करून आलेली होती, शेतात काम करून आलेली होती आणि संध्याकाळच्या वेळेस अशा भाकरी करत होती पटपट, अगदी छान अशा आणि इतक्या पांढरं शुभ्र भाकरी येत होत्या. आपण जसं गॅसवर भाकरी करतो तर त्यासुद्धा अशा होत नाही आणि ह्या चुलीवरच्या भाकरी बघा तिची परातीतून भाकर इतकी मोठी होत होती आणि इतकी छान गोलाकार अगदी आणि थापटत होती ती मस्त. आणि मला असं वाटलं की तिचं असं छान वाटलं मला आणि मी तिचा तिचं बाळ झोळीमध्ये झोपलेलं होतं, तर तिचं सात महिन्याचं बाळ होतं आणि ते रडत होतं आणि मी म्हणून बघायला गेली. आमच्या नणंदबाईंकडे गेलेलो होतो आम्ही आणि त्यांच्या इथे शेतात ही काम करायची, काम करतात आणि त्यांना साईडला असं पत्र्याचं घर बांधून दिलेलं आहे त्यांनी आणि तिथे राहतात. तर तिचं बाळ रडत होतं आणि म्हणून मी बघायला गेली तर का रडतं बाबा, तर ते झोळीत झोपलेलं झोपवत होती आणि तिला स्वयंपाक करायचा होता. तर ती इतकी छान पद्धतीने भाकरी करत होती. तर भाकरी करताना बघा कशा पद्धतीच्या भाकरी, तर मला असं वाटलं की नाही अरे हिचं दाखवायला पाहिजे किती छान इतक्या पातळ भाकरी आणि इतक्या खरपूस भाकरी आणि तिची एका बाजूला कढी उकळत होती छान अशी. आणि बघा अशा पद्धतीने ती त्या चुलीवरच्या भाकरी थापटत होती. अगदी मस्त बारीक भाकर जशी पोळीच आणि छान असा तिला पोपडा येत होता. तर बघा तिने त्या तो चुलीतला हा आहार म्हणजे चुलीतला तो जाळाचे जे हे होतं ते बाहेर काढलं आणि त्याच्यावर ती भाकरी शिजवत होती. म्हणजे ती खाली भाकर काढून ठेवली आणि त्या बघा अशा पद्धतीने तिथे ती ती भाकर पूर्ण शिजवत होती आणि दुसरी भाकर म्हणजे एका वेळी तिच्या तीन भाकरी थापली जात होत्या, एक तव्यावर, एक चुळी चुलीच्या जाळापुढे आणि एक ती हातातली भाकर. तर मी तिथे फक्त पाच मिनटं थांबली तर पाच मिनटात तिने किती भाकरी केल्या असतील इतक्या पटापट आणि अशा सुंदररित्या तिने अशा भाकरी केलेल्या आहेत. अगदी छान. बघा इथे टोपली ठेवलेली आहे, टोपली छान अशा आणि दिवसभर थकून आलेल्या ह्या महिला किती पटापट अगदी छान असं निरागसपणे ती त्या छान अशा भाकरी थापटत होती. तर मला तुम्हाला असा टाकावासा वाटला हा व्हिडिओ की बघा अशा पद्धतीने आपल्या आपल्याकडे आप खूप जणींना भाकरी जमत नाही, तर ती किती पटापट आणि किती सुंदररित्या भाकरी करत होती. बारीक अगदी मस्त. आणि चुलीवर तीन भाकरी शेक, म्हणजे एक तव्यावर, एक चुलीवर, एक थापटलेली, अशा तीन प्रकारे एकाच वेळी तिन्ही भाकरींचं ती हे क बघत होती की तव्यावरची पण बघत होती, शेकायला ठेवलेली ती सुद्धा बघा किती सुंदर अशी शेकली गेलेली ती भाकर. तो असा चुलीतला जाळातला ते हार काढून, म्हणजे त्या आमच्याकडे त्याला हार म्हणतात, तर तो काढून आणि त्याच्यावरती अशी छान अशी शेकत होती. आणि जी परातीत भाकर आहे ती बघा किती मोठी भाकर केलेली आहे तिने. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? तर आपण नेहमीच गॅसवरचं तर बघतच असतो, पण मला असं असं दाखवा असं वाटलं की ह्या महिलेचं असं छान अशा ह्या भाकरी मला दाखवा असं. तुम्हाला जर आवडल्या असतील तर जरूर एक लाईक तर झालंच पाहिजे आणि एक कमेंट करा की कशा वाटतात चुलीवरच्या भाकरी आणि छान अशा ह्या गरिबा घरच्या भाकरी खूप टेस्टी आणि चविष्ट. तिने एका बाजूला कढी केलेली होती आणि ह्या भाकरी गरम गरम जेवण, थकलेल्या थकलेल्या दिवसभर थकलेल्या भागलेल्या ह्या लोकांचं जेवण किती छान आणि स्वादिष्ट असं आहे आणि अगदी पोटभर जेवण करणारे. तर बघा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला हा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान अशा ह्या गरिबा घरच्या भाकरी खा. सुंदर भाकर, पौष्टिक आणि छान अशी चुलीवर शेकली गेलेली स्वादिष्ट भाकर.